नमस्कार, मी Dr. Santosh Sawant, कार्याध्यक्ष, कोनगाव गिरणी कामगार संकुल एकता समिती. मी प्रथमतः कोनगाव गिरणी कामगार ह्या संकुलाच्या वतीने म्हाडाचा त्याचप्रमाणे शासनाचा जाहीर निषेध करतो. कारण 2016मध्ये कोन पनवेल येथे 2417 लोकांना म्हाडाने लाभार्थी म्हणून घोषित केले होते. ज्या गिरणी कामगारांना ही घरे लागली त्या लोकांनी 2016पासून 2019पर्यंत कागदपत्रांची पूर्तता करत म्हाडाने जारी केलेले 6 लाख रुपये कुठल्या ना कुठल्या मार्गाने त्या ठिकाणी भरण्याचा प्रयत्न केला. मात्र 2019 नंतर हा ताबा म्हाडाने गिरणी कामगारांना दिलाच नाही. कारण 2020 नंतर सुरू झालेल्या कोरोनामध्ये ही घरे कोरोना विलगीकरणासाठी वापरली गेली आणि दरम्यान या घरांचं फार मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं होतं. हे नुकसान भरून काढण्यासाठी देखील म्हाडाकडे रखडपट्टी सुरू होती. अखेर म्हाडाने ही घरं थातूरमातूर रिपेअर करून 2024मध्ये ज्या लाभार्थींना ही घरं लागली त्यांच्याकडे ताबा घेण्यासाठी तगादा लावला. हा तगादा लावत असताना त्यांनी वार्षिक 42,000 रुपयेपेक्षा जास्तचा मेंटेनन्स त्यांनी गिरणी कामगारांकडे मागितला होता. त्यामुळे सर्व गिरणी कामगार त्या ठिकाणी संतप्त झाले. 42,000 रुपये कुठलाही गिरणी कामगार 42,000 रुपये मेंटेनन्स भरण्यासाठी तयार नव्हता. अशा वेळेला अनेक मोर्चे आणि अनेक आंदोलनं झाली. त्यावेळी शासनानं नरमाईची भूमिका घेत एक वर्षाचा तात्पुरता मेंटेनन्स माफ करत पुढे पाहू असं आश्वासन दिलं होतं. दरम्यान त्या ठिकाणी कुठलीही सुखसुविधा म्हाडाला देता आली नाही. आजही तिथल्या लिफ्टची, पाण्याची, स्वच्छतेचा सगळा अभाव असताना म्हाडाने पुन्हा आता ह्या वर्षी म्हणजे येणाऱ्या 2025 आणि 26ला त्या तिथला मेंटेनन्स वाढवून थेट 55,000चं बिलच त्यांनी तिथल्या नवीन लाभार्थींच्या हातात दिलेलं आहे. आमचं कोनगाव गिरणी कामगारांच्या वतीनं म्हाडाकडे आणि शासनाकडे असं मागणी आहे की ज्या लोकांनी 2019 किंवा त्यानंतर पैसे भरले होते त्यांचे पैसे म्हाडाने 4 ते 5 वर्षे बँकेत ठेवून त्याचं व्याज म्हाडाला मिळालेलं आहे. किमान त्या पैशातून ज्या लोकांनी आधी पैसे भरले त्या लोकांचा 3 वर्षाचा मेंटेनन्स सरासरी आपण माफ केला पाहिजे. ज्या लोकांनी 2024 नंतर पैसे भरलेले आहेत त्या लोकांना कुणालाही 5,000 रुपये मेंटेनन्स भरणं आत्ता तरी शक्य नाही. इतक्या छोट्या घरांना म्हणजे साधारणपणे 120 फुटाची 2 घरं त्या ठिकाणी आहेत, परंतु त्याला 5,000 रुपये मेंटेनन्स भरणं कोणालाही शक्य नाही. किमान तो मेंटेनन्स 1 ते 1,500 रुपये इतका म्हाडाने करावा आणि तिथल्या गिरणी कामगारांच्या बाजूनं आपला कौल द्यावा. अन्यथा हा गिरणी कामगार लवकरच येणाऱ्या अधिवेशनामध्ये रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. गिरणी कामगारांच्या संकल्प समितीने असा निर्णय घेतला आहे की जर हा निर्णय झाला नाही तर येत्या अधिवेशनादरम्यान भव्य मोर्चा आझाद मैदानात नेण्याचा गिरणी कामगारांचा विचार आहे. त्यामुळे शासनानं आणि म्हाडाने गांभीर्याने ह्या गोष्टीचा विचार करावा. ज्या लोकांना आता आपण ताबा दिलेला आहे त्या लोकांच्या तिथल्या सुखसोयींकडे प्रथमतः लक्ष द्यावं. तिथल्या लिफ्ट सुधारणे, तिथली स्वच्छता राखणे, बिल्डिंगची साफसफाई, पाण्याची व्यवस्था, तिथली वॉचमॅनची व्यवस्था, खालचं गार्डनिंग इत्यादी सगळ्या बाबींकडे म्हाडानं त्वरित लक्ष द्यावं. अन्यथा पुन्हा त्याचा एकदा उद्रेक उडेल आणि त्या उद्रेकामध्ये म्हाडावर पुन्हा एकदा नवीन मोर्चा काढावा लागेल. त्यासाठी कृपया करून म्हाडा आणि शासनाने याची दखल घेत गिरणी कामगारांना न्याय द्यावा ही सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद.